हॅलो नमस्कार, मी सोनाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मटक्या गळ्याची पेपर कटिंग करणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप छान असा आकार आलेला आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण पेपर कटिंगला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी चाळीस साईजचा डीप नेक मटक्या गळ्याची कटिंग करत आहे. तर त्यासाठी आपण शोल्डर घेतला आहे साडेपाच इंच. तर या ठिकाणी बघा मी साडेपाच इंचावर एक टिक करून घेत आहे. आता आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी गळ्याची रुंदी अडीच इंच घेत आहे. तर आता गळ्याची लेंथ आहे साडेदहा इंच, तर आपल्याला त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं आहे म्हणजेच अकरा इंच. अकरा इंचावर मी या ठिकाणी टिक करून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि खालच्या साईडने आपण पावणे तीन किंवा तीन इंच घ्यायचं आहे, पण या ठिकाणी मी तीन इंच घेतला आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी असा हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर या ठिकाणी आपला बॉक्स तयार झाला आहे. तर आता आपण मुंड्याचा बॉक्स तयार करूया. तर या ठिकाणी मी मुंडा घेतला आहे साडेसहा इंच. आता या ठिकाणी आपण मुंड्याचा बॉक्स तयार करून घेणार आहोत अशा पद्धतीने. सरळ लाईन काढायची आहे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण बॅक साईडची कटिंग करत आहोत. तर आपल्याला मुंड्याला गोलाई द्यायची आहे दीड इंचाने, कारण बऱ्याचदा आपण काय करतो फ्रंट पण कटिंग करतो म्हणून आपण एक इंचाने गोलाई करतो. आपण या ठिकाणी फक्त बॅक कटिंग करत आहोत, मागची साईड म्हणून आपण दीड इंचाने मुंड्याला आकार देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता आपण मटक्या गळ्याचा आकार देऊन घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा वरच्या साईडने मी अडीच इंचाने एक टिक करून घेतली आहे. त्याचप्रमाणे मी साडेसहा इंचावर पुन्हा एकदा टिक करून घेतली आहे. व्यवस्थित आकार येण्यासाठी मी ही मार्जिन करून घेत असते. आता आपल्याला बाहेरच्या साईडने पाऊण इंचावर टिक करून घ्यायची आहे आणि ज्या ठिकाणी आपण अडीच इंच घेतलं त्या ठिकाणी अर्धा इंचने आतल्या बाजूने टिक करायचे आहे. खालच्या साईडने आपल्याला सेंटरमध्ये म्हणजेच दीड इंचावर टिक करून घ्यायचे आहे. तर आता हे सगळे पॉईंट आपल्याला तुटक रेषाने जोडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने अगोदर मी हे पॉईंट जोडून घेणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे सगळे पॉईंट जोडून घेतले. तर व्यवस्थित आकार आपला देऊन झाला आहे. तर आता आपण त्याला व्यवस्थित फायनल लाईन देऊन घेणार आहोत. तर बघा खूप छान असा गोल आकार आपल्या मटक्या गळ्याला येतो अशा पद्धतीने जर का आपण कटिंग केली.
तर या ठिकाणी आपला आकार देऊन झालेला आहे. तर आता आपण पेपर कटिंग करून घेणार आहोत. तर या ठिकाणी पेपर कटिंग आपण करून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता आपल्याला गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी आता गळ्याची कटिंग करून घेतली आहे. खूप छान असा आपला मटक्या गळ्याला आकार आलेला आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मटक्या गळ्याची ड्राफ्टिंग कशी करायची ते सांगितलं आहे. डीप नेकमध्ये हा मटका गळा तयार होतो. बघा किती छान असा गोल आकार आलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला मुंड्याची पण कटिंग करून घ्यायची आहे. तर कुठल्याही साईजचं तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग, डिझाईनचे गळे कटिंग करू शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटू आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.